निपाणी येथील आवटे प्लॉट येथे विश्वकर्मा जयंती उत्साहात साजरी. निपाणी येथील आवटे प्लॉट येथे विश्वकर्मा अभिवृद्धी संघाच्या वतीनं श्री विश्वकर्मा जयंती उत्साहाने साजरी करण्यात आली. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन व दीप प्रज्वलन करण्यात आलं. नेपाळ येथे झालेल्या इंटरनॅशनल गेम्स चॅम्पियनशिप कबड्डी स्पर्धेमध्ये गोल्ड मेडल प्राप्त केलेल्या कुमारी अर्चिता ज्योतिबा लोहार हिचा देखील मान्यवरांच्या हस्ते गौरव करण्यात आला.
या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून प्रभारी उद्योजक शिवाजी सुतार यांची उपस्थिती होती. ते गोवा राज्याचे राष्ट्रीय विश्वकर्मा वंशी सेनेचे अध्यक्ष आहेत. आपल्या मनोगतावेळी त्यांनी सर्व समाजाला एकत्र येऊन नवा इतिहास घडवावा तसेच शासनाच्या विविध योजनांचा वेळोवेळी लाभ घ्यावा असं आवाहन केलं. या प्रसंगी माजी नगराध्यक्ष जयवंत भाटले, नगराध्यक्ष सोनल कोठडिया, रामचंद्र सुतार आदींनी आपली मनोगत व्यक्त केली. त्यानंतर हळदी कुंकू आणि भजनाचा कार्यक्रम झाला. सर्व भाविकांना या ठिकाणी महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. जयंतीनिमित्त विश्वकर्मा उद्यानामध्ये जवळपास पन्नास रोपांची लागवड करण्यात आली.
निर्माण केली, जी अतिशय सुंदर आणि चांगली आहे. द्वारिकासारखी नगरीच नाही तर पूर्ण जग निर्माण करणारा विश्वकर्मा त्याचा देवता, आणि त्यांचे हे तुम्ही सगळे बारा बलुतेदार, सुतार, लोहार, सोनार, ज्या बारा बलुतेदार आहेत त्या सगळ्यांना खरोखर विश्वकर्मा जयंतीच्या मनापासून शुभेच्छा. कारण हे जे सगळे बारा बलुतेदार आहेत तो समाजाचा भक्कम पाया आहे आणि त्यांच्यामुळं आज आपण इथे ह्या सुंदर रचना बघू शकतो. जसं आता आपल्या प्रमुख पाहुण्यांनी सांगितलं, केल्याने होत आहे रे, आधी केलेची पाहिजे, हे आमच्या आमदार सौ शशिकला जोले वहिनीजींचं ब्रीदवाक्य आहे. त्या करून दाखवतात आणि मग बोलतात, कारण त्यांचं कामच बोलतं. जसं विष्णू अण्णांनी पण सांगितलं की सरकारी योजनेचा तुम्ही लाभ घ्या, तर सरकारी योजना तुमच्यापर्यंत आणण्याचं काम आतापर्यंत आमच्या अण्णा वहिनीजींनी तर केलेलंच आहे, पण त्याबरोबर आमच्या सगळ्या कौन्सिलनं सुद्धा केलेलं आहे. आणि त्याबरोबरच आज त्यामुळंच ज्या काही कुठल्या या योजना होत्या त्यामुळं आज इथली वास्तू तुम्हाला मिळालेली आहे किंवा तुम्हाला जे मंदिर आहे ते मिळालेलं आहे. पण त्याबरोबर आज तुमच्याकडनं पण आम्हाला एक चांगली गोष्ट मिळाली आहे की दिलेल्या वास्तूचं तुम्ही बागेमध्ये स्वतःच्या स्वकष्टानं निर्माण केलेलं आहे आणि ती बाग तुम्ही जास्त प्रमाणात त्याची प्रगती करावी आणि जास्त प्रमाणात त्या बागेचं संवर्धन करावं, ज्यामुळं आपण पर्यावरणाला एक चांगला वेगळा मेसेज देऊ. जसं आता सांगितलं की जसं आमचा पूर्ण शासन तुमच्या बरोबर आहे की आम्ही सगळे कार्यकर्ते आणि आमचे पदाधिकारी तुमच्यावर आहे, तर त्याच्यातलं एक उदाहरण सांगायचं म्हणजे तुमच्यासाठी ज्या कुठल्या स्कीमा येतात त्या पद्धतीनं तुम्हाला गवंडी कामासाठी काही हत्यार असू देत किंवा कुठलेही अनुदान असू देत, तर आतापर्यंत आपण वहिनीजींच्या बरोबर आणि आमच्या माजी नगराध्यक्ष जयवंतअण्णा भाटलेंच्या काळात असू देत किंवा आमच्या पूर्ण काय कौन्सिलच्या काळात असू देत, आपण प्रत्येक वेळी वेळोवेळी जी अनुदानं आली आणि जे कुठले गवंडींची हत्यारं असू देत, गवंडी सामा बाकीची कुठली त्यांच्यासाठी अनुदान असू देत, तर ती आपण पोचवून त्यांच्यापर्यंत पोहोचवलेली आहेत की असं नाही ती सरकारी कागदपत्रातच राहिली आहेत, ती तुमच्यापर्यंत आणण्याचं काम माध्यम आम्ही आहे. पण त्याच्यासाठीचा प्रामाणिक प्रयत्न आम्ही सगळ्या बीजेपी काउन्सिलर्सनी आतापर्यंत प्रामाणिकपणानं केलेला आहे.
या कार्यक्रमासाठी उपनगराध्यक्ष संतोष सांगावकर, प्रणव मानवी, विजय टवळे, नामदेव सुतार, शिवाजी लोहार, संघाचे उपाध्यक्ष रामचंद्र सुतार, अरुण काशीदकर, बाळू लोहार, अण्णा लोहार, प्रभाकर सुतार, संतोष सुतार, अरुण सुतार, संजय सुतार, दशरथ सुतार, सुखदेव सुतार, संजय मारुती सुतार, प्रवीण सुतार, पांडुरंग सुतार, ओंकार सुतार, विनायक सुतार, आकाश सुतार, बाळासाहेब सुतार, दत्तात्रय सुतार, विलास सुतार, ज्योतिबा लोहार, संदीप सुतार, अमोल सुतार, अनिल सुतार, दिगंबर लोहार, प्रसाद सुतार यांच्यासह संघाचे सदस्य व महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रास्ताविक अरुण सुतार तर प्रकाश सुतार यांनी आभार मानले. महानकार्य न्यूजसाठी गौतम.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.